काँग्रेस खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन झालं. त्यामुळे आता नांदेडमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक लागणार हे तर निश्चित आहे. मात्र चव्हाणांच्या निधनाला आठही दिवस उलटले नाहीत तोच नांदेडमध्ये लोकसभेच्या पोटनिवडणुकीत उतरण्याची तयारी इच्छुक करताना दिसत आहेत. nanded लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक विधानसभेसोबत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आतापासूनच इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. आगामी काळात होत असलेली ही पोटनिवडणूक लढवण्याची तयारी अनेकांनी केली आहे. सध्या या जागेसाठी महायुतीतील भाजपकडूनही अनेक जण इच्छुक आहेत. पण दोन महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीत पराभूत झालेले माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकरच पुन्हा रणांगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. नुकत्याच त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना या गोष्टीला दुजोरा दिला. त्यामुळे आता येत्या काळात काय घडामोड घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं सव्वीस ऑगस्टला निधन झालं. पाच सप्टेंबरला काँग्रेसचे नेते राहुल गांधी nanded येथे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट देणार आहे. वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबाशी राहुल गांधी काय चर्चा करणार याकडे काँग्रेसच्या नेते मंडळींचं लक्ष लागलंय. वसंतराव चव्हाण यांचं निधन होऊन एक आठवडा लोटला. राजकीय वर्तुळात होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीची चर्चा होत असली तरी काँग्रेस किंवा भाजप या दोन्ही पक्षांमध्ये उमेदवारी संदर्भात कोणत्याही नावाची अद्याप चर्चा नाहीये. या जागेवर काँग्रेसकडून वसंतरावांचे पुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे पोटनिवडणूक लढवण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नुकताच नंदीग्राम मित्रमंडळाचा एक मेळावा पार पडला. या मेळाव्यास माजी खासदार प्रताप Chikhlikar, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे उपस्थित होते. Chikhlikar यांनी दानवे यांच्या समोरच लोकसभेची निवडणूक पुन्हा लढवण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे आता अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मात्र आधी चिखलीकरांनी त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून लोहा कंधार मतदारसंघातून विधानसभेची तयारी सुरू केल्याचं दिसतंय. या दरम्यान Chikhlikar भाजप सोडून पुन्हा स्वगृही म्हणजेच काँग्रेस पक्षात जातील असा अंदाजही वर्तवला जात होता. पण खासदार वसंत चव्हाण यांच्या निधनानंतर बदललेल्या राजकीय परिस्थिती पाहून चिखलीकरांनी आपला डाव बदलला आणि भाजपचे दोन्ही दरवाजे ठोठावत निवडणुकीला सामोरी जाण्याची तयारी दर्शवली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत चिखलीकरांचा सुमारे साठ हजार मतांनी पराभव झाला होता. चव्हाणांनी चिखलीकरांना पाणी पाजत मैदान मारलं होतं. चव्हाणांच्या निधनामुळे काँग्रेसला आपला गड शाबूत ठेवण्यासाठी एकोणीसशे सत्याऐंशी सालची पुनरावृत्ती घडवून आणावी लागणार आहे. nanded लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे सत्याऐंशी साली लोकसभेची पोटनिवडणूक झाली.
शंकरराव चव्हाण यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेली ही जागा पुन्हा काँग्रेसनेच जिंकली होती. त्यानंतर सुमारे अडतीस वर्षांनी नांदेडमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक होणार आहे. त्यामुळे आता नांदेडमध्ये पुन्हा एकदा Chikhlikar विरुद्ध चव्हाण असा सामना रंगण्याची शक्यता आहे. असे झाल्यास काँग्रेस एकोणीसशे सत्त्याऐंशीची पन पुनरावृत्ती घडवते की भाजपचे Chikhlikar कमळ फुलवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.